दिवाळीच्या फराळातील सगळ्यांचा आवडता पदार्थ तो म्हणजे चकली. तेव्हा आज मी बनवतीये चकली. मस्त खुसखुशीत आहे आणि छान कुरुम कुरुम आवाजही येतोय. सोबतच अगदी कमी तेलकट, तळली आहे म्हणून म्हणतीये ते कमी तेलकट, नाहीतर ही बिलकुल तेलकट नाही आहे आणि मस्त बनली. सोबतच मुरमुऱ्यांचा चिवडाही तुमच्यासोबत शेअर करणार, म्हणजेच भडंग. कसं बनवायचं ते पाहण्यासाठी शेवटपर्यंत रेसिपी पहा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामबंधू या ब्रँडचा ही चकली भाजणी मी आणली. रेडीमेड चकली भाजणी आणली आहे तरीसुद्धा चकली एकदम मस्त आणि घरी बनवल्यासारखी झाली. घरीच बनवली आहे पण तरीसुद्धा हे भाजणीचं पीठ रेडीमेड आहे, घरी बनवलं तरीही चालेल. याची चकली कशी होती हे मला बनवून बघायचं होतं, त्यामुळे मी हा ट्राय केला. आता हे चकलीची भाजणी एका ताटामध्ये किंवा मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये मी चिमूटभर मीठ घातलं आहे आणि दोन चमचे इतकं पांढरे तीळ घातलेत. मीठ यामध्ये ऑलरेडी आहे पण मी तरीही घातले. आता जे आपण मोहन घालतो त्यासाठी दोन मोठ्या पळ्या तेल गरम करायला ठेवले आणि कोमट पाण्यात मळायचे म्हणून पाणी गरम करायला ठेवले. सगळे तीळ आपण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचेत आणि त्यानंतर अगदी कडकडीत तापलेल्या तेलाचं मोहन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत तापलेलं असेल तर आपली चकली मस्त खुसखुशीत होते. लगेच हात घालाल तर हाताला चटका बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे या पद्धतीनं चमच्याच्या मदतीनं छान असं तेल सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिटानंतर ना आपलं तेल थोडंसं थंड होतं आणि हाताला सोसवेना असं झालं की हातानं आपल्याला हे तेल संपूर्ण पिठाला छान असं चोळून चोळून घ्यायचं. तेलाचं मोहन टाकल्याने आपली चकली मस्त खुसखुशीत होते, अगदी नरम पडत नाही किंवा मग भरपूर अशी कडकसुद्धा होत नाही, छान अशी चकली बनवून तयार होते. आणि दुसरी टीप म्हणजे हे पीठ मळत असताना आपल्याला कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. कोमट पाण्यामुळं काय होतं तर आपल्या चकलीला छान अशा काटे येतात, मस्त काटेरी अशी चकली तयार होते. तुम्ही पाहू शकताय असं हलकंसं कोमट मळता येईल असं पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला थोडं थोडं करत हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे अग अगदी जास्त पाणी एकदम घालायचं नाही, कारण पीठ जर पातळ झालं किंवा सैलसर झालं तर आपल्या चकलीला छान असे काटे येत नाहीत आणि हे पीठ जर खूप घट्ट झालं तर मग चकली बनवत असताना तुकडे पडतात. त्यामुळं मस्त असं आपल्याला जसं आपण पुरीसाठी वगैरे पीठ मळतो त्या पद्धतीनं हे भाजणीचं पीठ मळून मळून घ्यायचं आहे आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
दिवाळी फराळाच्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सोबतच साध्या सुध्या झटपट अशा भाज्या किंवा अनेक वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि लाईकसुद्धा करत चला. या पद्धतीनं पाण्याचा शिंतोडा घेत घेतच आपल्याला पीठ मळायचं आहे, म्हणजे पाणी अगदीच जास्त होण्याची शक्यता निघूनच जाते. थोडं थोडंच पाणी घ्यायचं, म्हणजे अजिबात पाणी जास्त होत नाही. अगदी एक पाच ते सात मिनिटामध्ये या पद्धतीनं पीठ मळून मळून त्याचा एक असा गोळा मी तयार करून घेते. या पद्धतीनं मी मस्त असा पिठाचा गोळा बनवून ठेवला आहे. आता हा गोळा आपण एक दहा मिनटं रेस्ट होऊन द्यायचा. तोवर आपण या पद्धतीचा मी सोऱ्या घेतला आहे. कोण याला सोऱ्या म्हणतं तर कोण शेवगा. या पद्धतीनं जी स्टारची चाळणी असते ती आपल्याला घ्यायची आहे आणि सगळ्या सोऱ्याला आतमधल्या बाजूनं मी तेल लावून घेतले, जेणेकरून आपलं पीठ सोऱ्याला चिटकून राहू नये आणि छान अशा चकल्या पटापट तयार होतात. त्यामुळं या पद्धतीनं तेल लावून घ्या, जेणेकरून नंतरनं सोऱ्या साफ करायलाही सोपा जातो. या पद्धतीनं आता मी सोऱ्या मस्त असा सेट करून घेतलाय. आता यामध्ये पीठ कसं भरायचं, तर या पद्धतीनं थोडं थोडं पीठ घ्यायचं जितकं आपल्या सोऱ्यामध्ये मावेल. हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पीठ पुन्हा मळून मळून मऊ करून घ्यायचं. पाणी जास्त नाही लावायचं, पण तरीही पीठ छान असं मळून मळून घ्यायचं. पाहू शकता या पद्धतीनं पीठ मळून मळून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपल्याला त्याचा त्याला एक सिलेंड्रिकल शेप द्यायचा आहे, जेणेकरून सोऱ्यामध्ये आपल्याला सहज ते भरता येईल. आणि या पद्धतीनं दाबून दाबून भरायचे. पुन्हा मी सोऱ्यात पीठ कमी पडलं त्यामुळं पुन्हा ॲड करते. पण असं जर तुम्ही पीठ ॲड करत असाल तर ते छान दाबून भरायचं, जेणेकरून चकली करत असताना मध्येच ती तुटणार नाही. असा मी सोऱ्या भरून घेतला आणि आता सोऱ्याचं वरचं जे झाकण होतं ते सुद्धा आपण लावून घेऊयात.
आता उरलेलं पीठ पुन्हा झाकून ठेवायचे, जेणेकरून हवेने पीठ कडक होऊ नये. या पद्धतीनं मी चॉपिंग बोर्डवरती चकल्या बनवून घेते. तुम्हाला एकसारख्या आकाराच्या चकल्या हव्या असतील तर तुम्ही एखादी डिश किंवा प्लेट वापरा किंवा मग ताटामध्ये प्लास्टिकच्या पेपरवर, न्यूजपेपरवर या पद्धतीनं अशा चकल्या बनवून घ्यायच्या. सुरुवातीचा जो गोल असतो तो अगदी बारीक घ्यायचा, जेणेकरून आपली चकली छान दिसते. आणि शेवटचं टोक आणि पहिलं टोक हे दोन्ही टोक छान असं मिटून घ्यायचे, जेणेकरून तेलात सोडल्यानंतर ना चकली आपली सुटणार नाही. या पद्धतीची मी जाड तळाची कढई घेतली आणि त्यामध्ये आता मी तेल टाकून घेते. आता काही चकल्या मी या पद्धतीनं बनवून ठेवल्यात. एकदम सगळ्या चकल्या बनवून न ठेवता एक नऊ दहा नऊ दहा चकल्या तुम्ही बनवून त्या मग तळून घ्यायच्या. त्या तळतायत तोपर्यंत पुन्हा दुसऱ्या चकल्या बनवायच्या. आता हे तेल तापलंय की नाही हे आपल्याला छान असं चेक करून घ्यायचं आहे, कारण कमी तेला तापलेला असताना चकल्या टाकल्या तर त्या जास्त तेलकट होण्याची शक्यता असते आणि तेल जर खूप तापलं तर मग आपली चकली टाकताच काळपट दिसते किंवा मग बाहेरनं लवकर शिजल्या जाते आणि आतमध्ये ती कच्चीच राहते, त्यानंही चकल्या मऊ पडतात. मस्त तेल तापल्यानंतर ना या पद्धतीनं एक सहा सात चकल्या तुम्ही सोडून घेऊ शकता, ज्या पद्धतीनं तुम्ही कढई घेतली तसं. आणि ह्या चकल्या तळत असताना आपल्याला अगदीच स्लो गॅस करायचं नाही आहे किंवा खूप फास्टही करायचं नाही आहे. मीडियम टू हाय या पद्धतीच्या गॅसवरती आपल्याला छान अशा चकल्या तळून द्यायच्या. चकल्या तळायला टाकल्यानंतर ना त्या सतत पलटी न करता छान चकल्या तळून द्यायच्या. त्याचे बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला ह्या चकल्या या पद्धतीनं पलटी करून घ्यायच्या. पाहू शकता आता बुडबुडेही कमी झालेत आणि आपण दोन्ही बाजूनी छान अशा या चकल्या आलटी पलटी करत छान तळून घ्यायच्या. आता बुडबुडे यायचे शक्यतो थांबलेच आहेत, म्हणजेच आपल्या चकल्या छान अशा तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन सोनेरी लाल चुटूक कलर आला. विकतची भाजणी आहे पण चकलीला रंग आणि चव अगदी सुरेख आली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे काटेही आलेत. या पद्धतीनं तळून घेतल्यानंतर ना चकल्या तुम्ही एखाद्या जाळीवरती चाळणीवरती काढून घेऊ शकता, म्हणजे जर एक्स्ट्राचं तेल असेलच तर तेही निथळलं जातं. आता मी बाकीच्याही चकल्या छान अशा सेम पद्धतीनं तळून घेणार आहे.
याच पद्धतीनं थोड्या थोड्या करत मस्त अशा सगळ्या चकल्या मी तळून घेणार आहे. ह्या एक अर्धा किलो इतक्या भाजणीच्या चकल्या होत्या आणि रामबंधू ब्रँडची जर तुम्ही रेडीमेड चकली भाजणी आणत असाल तर ती काहीतरी एकशे चाळीस रुपयाला अर्धा किलो इतकी येते. त्या पाकिटच्या पाठीमागच्या बाजूला संपूर्ण कृती आणि माहिती लिहिलेलीच आहे. आणि रिव्ह्यू म्हणाल तर भाजणीची या भाजणीची जी चकली बनते ती अगदी मस्त बनते. फक्त तेलाचं मोहन व्यवस्थित घाला आणि पीठ व्यवस्थित मळलं की मस्त काटेही येतात आणि छान अशी चकली बनवून तयार होते. याच पद्धतीनं मी सगळ्या चकल्या बनवून घेतल्यात आणि अर्धा किलो भाजणीच्या पिठाच्या जवळजवळ पन्नास एक चकल्या बनवून तयार होत्या. मी एक तीन तीन ते चार वेढे घेतलेले आहेत आणि मीडियम आकाराच्या या चकल्या बनवून तयार झाल्यात. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, ही चकली अजिबातच तेलकट नाही आहे, खूप कमी तेलकट आहे आणि मस्त कुरकुरीत बनली आहे. तेव्हा व्हिडिओ नक्की बघा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि इतक्यातच पळू नका, आपल्याला दुसरा व्हिडिओ पाहायचा आहे. आणि तुम्हाला जर चकली आवडत असेल तर चकलीसाठी कमेंटमध्ये एक हार्ट नक्की द्या. आता वळूयात आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे, ती म्हणजे मुरमुऱ्यांचं लाह्यांचा चिवडा म्हणजेच भडंग, भडंग असं त्याला म्हटलं जातं. तर हे अर्धा किलो इतके भडंगचे मुरमुरे मी दुकानातून घेऊन आली आहे आणि ह्यांना काही भाजून वगैरे घेण्याची गरज लागत नाही, पण हे मुरमुरे आपल्याला छान असं चाळणीनं चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामध्ये जो भुसा असतो किंवा काही कचरा त्यामध्ये असेल तर तो निघून जातो. या पद्धतीने छान असं मुरमुरे मी चाळून घेतले. सगळे मुरमुरे चाळून झालेत. आता एका कढईमध्ये मी तेल घालून घेते. सुरुवातीला बऱ्यापैकी मी तेल जास्त घेतलेले. आता या तेलावरती आपल्याला काही गोष्टी तळून घ्यायच्या. सगळ्यात पहिलं मी शेंगदाणे तळून घेते. तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे वगैरे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण ज्या गोष्टी मी घेतली त्या थोड्या थोड्या का होईना पण नक्की घाला, त्यामुळे आपल्या चिवड्याला मस्त अशी टेस्ट येते. अशा पद्धतीनं शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे, छान कुरकुरीत झाले पाहिजेत पण अजिबात करपले गेले नाही पाहिजेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर ना मी तेल थोडं कमी केलं आहे. यामध्ये तुम्ही खोबरंही घालू शकता तळून अर्थात. तर मी आता तेल कमी केल्यानंतर ना जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घातला आहे, सोबतच कुटलेला लसूण मी यामध्ये घातलेला आहे. आणि आता हे छान आपल्याला खमंग होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं.
इथे मी थोडासा वाळलेला कढीपत्ता घातला, त्यामुळे तो लवकर फ्राय होईल. जर कढीपत्ता ओला असेल तर त्याचा ओलावा जाऊन पूर्ण तो छान असा तळेपर्यंत तुम्हाला तळून घ्यायचा, नाही तर मग ओला राहिला तर आपला म चिवडा सादळण्याची शक्यता असते. आता पावडर मसाले, ज्यामध्ये लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, मीठ, हिंग आणि हळद इतकेच मसाले घेतलेले आहेत. कलरसाठी मी बेडगी मिरची पावडर वापरली. हे मसालेसुद्धा छान असे तळून घ्यायचे. मसाले परतले की लगेचच हा जो आपला मसाला बनला होता तो आपल्याला मुरमुऱ्यांवरती टाकून घ्यायचा. तुम्ही मसाल्यांमध्ये हिरवी मिरची तळून घेतली तरीही चालेल, पण मिरचीसुद्धा कढीपत्त्यासारखी छान खमंग तळून घ्यायची. त्यात जर मॉइश्चर राहिलं तर त्यामुळं आपला चिवडा लवकर सादळला जातो. आता हे सगळं मिश्रण हाताला चटके बसत नसतील असं थंड झालं की मग तुम्ही मिक्स करून घेऊ शकता किंवा या पद्धतीनं कोणत्या तरी चमच्याच्या मदतीनं छान असं मिक्स करून घेऊन पाहू शकताय मुरमुऱ्यांचा रंग लवकर लवकर चेंज होतोय आणि छान असं लालसर लाल चुटूक रंग आलाय. बरं, हे भडंग बनवायला खूप सोपं आहे, पण खायला खूप टेस्टी आहे. आणि खाताना एखादी कांद्याची फोड, एखादी तळलेली मिरची नक्की घ्या, म्हणजे ह्याची टेस्ट अगदी मस्त बनून जाते. अशाच पद्धतीनं छान असं झटपट भडंग बनवून तयार आहे. भडंगसुद्धा आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चकली आणि भडंग अशी एकत्रित रेसिपी मी शेअर केली आहे. तर आता हे भडंग अगदी हलकंसं गरम असतानाच त्यामध्ये थोडीशी चवीसाठी पिठी साखर मी घालून घेते. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकली तरीही चालेल, पण थोडंसं गोडसर व्हायला आणि छान अशी आंबट गोड तिखट चव येण्यासाठी मी याच्यामध्ये पिठी साखर घातली. खाताना काही लोक यावरती लिंबूही पिळतात. बघू शकताय मस्त असं भडंग बनवून तयार आहे. व्हिडिओ पाहताय त्यासाठी खूप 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 thank you.